जगातली सर्वात मोठी पार्टी म्हणून ज्यांचा उल्लेख जे लोक करतात त्या भारतीय जनता पार्टीला maharastra मध्ये सरकार स्थापन करण्यासाठी बराच उशीर लागला. म्हणजे तेवीस तारखेला निकाल येऊन आज जवळपास आठ दिवस उलटून गेलेले आहेत, तरी सुद्धा सरकार स्थापन करण्याचा जो त्यांचा मार्ग आहे हा अद्याप या क्षणापर्यंत मोकळा झालेला नाही. काय भानगड आहे? का लवकर सरकार स्थापन होत नाही? आपण म्हणाल त्यांनी आता चार पाच तारखेची घोषणा केली. पाच तारखेची घोषणा शपथविधीची झाली असली तरी पाच तारखेला अजून चार दिवसाचा अवधी आहे आणि या चार दिवसामध्ये maharastra च्या आणि देशाच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ झाल्याचं आपल्याला बघायला मिळण्याची शक्यता आहे. काय आहे ती मोठी खळबळ, काय आहे तो मोठा विषय, या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, एक जुनी म्हण आहे, आता मी ते आजच्या राजकारणाच्या बाबतीमध्ये वापरत नाहीये, परंतु ते एक जुनी म्हण अशी आहे, जे सराईत चोर असतात त्या सराईत चोरांमध्ये जोपर्यंत वाटणीसाठी वाद किंवा भांडण होत नाही तोपर्यंत चोरीचा मुद्देमाल नेमका कोणापाशी आहे किंवा अधिक कोणापाशी आहे याचा पत्ता पोलिसाला लागत नाही असं म्हटलं जात होतं. अर्थात या वाक्याचा आणि इथून मी जे पुढे काही बोलणार आहे त्याचा फारसा काही संबंध नाही, परंतु राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde, काळजी व्हावं मुख्यमंत्री, सध्या आपल्या दरे या सातारा जिल्ह्यातल्या गावामध्ये जाऊन बसलेले आहेत. मोबाईल स्विच ऑफ आहे, कोणाशीही संपर्क करायचा नाही अशा सक्त सूचना त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि सर्व फोन्स, कॉल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बंद आहेत. कारण सांगितलं जातं की त्यांची तब्येत ठीक नाहीये, ते आराम करतायत, डॉक्टर त्यांच्यावर उपचार वगैरे करतायत, परंतु खरं कारण नेमकं काय आहे? अचानकपणे दिल्लीची amitshah बरोबरची बैठक करून ते थेट दरेला कसे गेले? maharastra चं मंत्रिमंडळ बनवण्यासाठी ते मुंबईत का नाहीत? संयुक्तपणे महायुतीच्या बैठका का ते घेत नाहीत? किंवा आपल्या पक्षाचे जे सत्तावन्न आमदार निवडून आलेले आहेत त्यापैकी कोणत्या आमदाराला मंत्रिमंडळात संधी द्यायची या संदर्भातला जी काही प्रक्रिया असते ती प्रक्रिया ते का करत नाहीत, असा फार मोठा प्रश्न निर्माण झालाय. आणि मग जेव्हा यावर अनेक ज्येष्ठ संपादक किंवा राजकीय विश्लेषक जेव्हा चर्चा करतात तेव्हा असं सांगितलं जातं की eknathshinde यांनी amitshah यांच्याकडं थेट मुख्यमंत्री पदाचाच प्रस्ताव ठेवलेला होता. त्यांना सांगितलं होतं की राज्यामध्ये मिळालेलं हे जे यश आहे ते माझ्या चेहऱ्यावर मिळाले, माझ्या योजनेवर मिळाले, माझ्या स्वभावावर मिळालेलं आहे, माझ्या काम करण्याच्या पद्धतीवर मिळालेलं आहे. भारतीय जनता पार्टीवर तर maharastra पूर्णपणे नाराज होता किंवा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यावर महाराष्ट्राची पूर्णपणे नाराजी होती. केवळ माझ्यामुळे महाराष्ट्रामध्ये हे यश मिळाले, तेव्हा मी मुख्यमंत्री पदाचा पहिला दावेदार आहे. आपण जर मुख्यमंत्री पद नाकारणार असाल, ते जर संख्याबळाच्या बळावर भाजपकडे जाणार असेल तर मला राज्यामध्ये गृह खातं हवंय. एक ते गृह खातं सुद्धा असं हवंय की ते गृह खात्याचे पूर्ण अधिकार हे मलाच असले पाहिजे, त्यावर मुख्यमंत्र्यांचं कसल्याही प्रकारचे अधिकार चालणार नाहीत किंवा कसल्याही पद्धतीचा हस्तक्षेप चालणार नाही. दुसरी गोष्ट त्यांनी मागितली की विधानसभेचं अध्यक्षपद हे माझ्या पक्षाकडे असेल पूर्णपणानं आणि माझ्या पक्षाला हे विधानसभेचं अध्यक्षपद मिळालं पाहिजे. तिसरी गोष्ट त्यांनी जो प्रस्ताव amitshahंकडे ठेवला तो प्रस्ताव असा होता की राज्याचं जे अर्थमंत्री पद आहे ते अजित पवारांच्याकडे नको, अर्थमंत्री पद आपण भारतीय जनता पार्टीकडं कुठल्याही नेत्याकडे द्यावं किंवा ते राष्ट्रवादी काँग्रेसच्याच परंतु अजित पवार सोडून इतर मंत्र्याला दिलं तरी चालेल, अशा पद्धतीचे तीन प्रस्ताव त्यांनी दिले. त्यावर amitshah यांनी हे तिन्ही प्रस्ताव एकनाथ शिंदे यांचे नाकारलेले आहेत आणि त्यामुळं एकनाथ शिंदे हे सरळ सरळ आपल्या गावी निघून गेलेले आहेत आणि आपले गावी आपल्या बंद दरवाजावर ते आता बसलेले आहेत. काय घडेल महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये? एकनाथ शिंदे हे सरकारमध्ये सामील होतील का, का ते बाहेरून पाठिंबा देतील? amitshah एकनाथ शिंदे यांना सोबत घेतील का, किंवा एकनाथ शिंदे यांना सोडून ते अजित पवारांना सोबत घेऊन सरकार बनवतील? असे अनेक कयास सध्या महाराष्ट्रामध्ये बांधले चाललेले आहेत. परंतु खरी गोष्ट अशी आहे की amitshah हे एकनाथ शिंदे यांना सोडू शकत नाहीत. त्याचं कारण असं आहे आणि सांगितलंही असं जातं की amitshahंचे, भारतीय जनता पार्टीचे, राज्यातल्या भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीसांचे ज्या काही खास गुपित गोष्टी आहेत, जे टॉप सिक्रेट आहेत, हे सगळेच्या सगळे एकनाथ शिंदे यांनी जमा केलेले आहेत. आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रातल्या, मग ते अदानी असतील किंवा हे जे प्रकल्प याला दे त्याला दे, महाराष्ट्रातले उद्योग दुसरीकडे पाठव, या सगळ्या प्रक्रियेची एक जम्बो फाईल एकनाथ शिंदे यांनी सुद्धा बनवलेली आहे. आणि मग जर ते भारतीय जनता पार्टीपासून दूर झाले तर राज्यामध्ये, देशामध्ये एक मोठा गौप्यस्फोट करण्याची ताकद आणि क्षमता पूर्णपणे एकनाथ शिंदे यांच्यामध्ये आहे. आणि असं सांगितलं जातं की ते काही अमित शहांच्या पुढे आज तारखेला झुकायला तयार नाहीत. दुसरीकडे amitshahनी नगरविकास डिपार्टमेंट जेव्हा eknathshinde यांच्याकडे दहा वर्ष होतं तेव्हा एकनाथ शहा यांच्या eknathshinde यांच्या कार्यपद्धतीची एक पूर्णपणे फाईल तयार केलेली आहे. एकनाथ शिंदेनी आपल्या खात्याचा उपयोग करून काय काय गैरकारभार महाराष्ट्रामध्ये केलेले आहेत त्या संदर्भातला एक संपूर्ण डाटा amitshahच्या टेबलवर आहे. म्हणजे गंमत बघा आता, एकनाथ शिंदेच्या चुकीच्या कामकाजाचा, आता चोरी चपाटीचा असंही म्हटलं तर साधारणपणे आपली ती बोलीभाषा झाली, परंतु बेकायदेशीर एकनाथ शिंदेनी आपल्या कार्यकालामध्ये काय केलं त्याची एक फाईल amitshahच्या टेबलवर आहे. तर amitshah यांनी किंवा devendrafadnaviसांनी किंवा महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीने बेकायदेशीरपणे महाराष्ट्रातल्या जनतेला फसवून, राज्यातल्या जनतेला फसवून काय नेमक्या गोष्टी केलेल्या आहेत त्याची एक फाईल एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. म्हणजे दोघांच्या काळ्या कर्तृत्वाच्या फाईल्स दोघांच्याही टेबलवर आहेत. मग आता दोघांच्या टेबलवर जर अशा फाईल असतील तर मग amitshah eknathshinde यांना सोडून सरकार बनवणार आहेत का, हा पहिला प्रश्न. आणि eknathshinde यांना सोडून जर amitshahनी सरकार बनवलं तर ते सरकार आणि केंद्रातलं सरकार, ज्या केंद्रातल्या सरकारला सात खासदारांचा पाठिंबा एकनाथ शिंदेच्या खासदारांचा आहे, ते राहील का, ते टिकेल का? किंवा त्या सात खासदारांनी जरी दिल्लीमध्ये narendramodi यांचा पाठिंबा काढला, त्यांच्या सरकारचा पाठिंबा काढला तर देशामध्ये पुन्हा एक राजकीय मोठा भूकंप होईल का, याबाबत सध्या पूर्णपणाने चर्चा सुरू आहे. या सगळ्या प्रक्रियेकडे आपण जेव्हा डोळसपणानं पाहतो तेव्हा गंभीर हे विषय आहेत. एकमेकांच्या फाईल्स एकमेकांच्या टेबलवर आहेत. amitshahची इच्छा आहे की एकनाथ शिंदे जर फार ताणून धरत असतील तर त्यांना सोडून अजित पवारांच्या बरोबर सरकार स्थापन केलं पाहिजे. परंतु devendrafadnavis आणि महाराष्ट्रातल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचा आग्रह amitshahच्याकडे असा आहे, आपण असं काही करू नका की यांना बाजूला सोडून सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न आपण केला किंवा अशा पद्धतीचं सरकार आपण जर स्थापन केलं तर भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीसाठी, केंद्रातल्या सरकारसाठी, राज्यातल्या सरकारसाठी खूप मोठा धोकादायक प्रकार ठरू शकतो. आता मित्रांनो, या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा ऐकताय तेव्हा राज्यामध्ये, देशामध्ये नेमकं काय घडत असेल किंवा या सगळ्या मंडळींनी आपल्या सत्तेच्या काळामध्ये काय काय केलं असेल, कशा पद्धतीनं अदानींच्या घशामध्ये महाराष्ट्रातले प्रोजेक्ट घातले असतील, कशा पद्धतीनं अदानींच्या घशामध्ये धारावीसारखे लाखो कोटीचे प्रोजेक्ट बेकायदेशीरपणानं घासले असतील, असा प्रश्न आपल्या सर्वांच्या मनामध्ये निर्माण होतो. आणि मग राज्याच्या हिताचं किंवा देशाच्या हिताचं काम या लोकांनी केलंय की केवळ त्यांच्या सत्तेसाठी, त्यांच्या स्वार्थासाठी ही सगळी मंडळी काम करत होती, अशा पद्धतीचा प्रश्न आज निर्माण झालाय. एकीकडं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ईव्हीएमच्या विरोधामध्ये आंदोलन छेडण्याचा प्रयत्न सुरू असताना किंवा अशा पद्धतीनं महाराष्ट्रातले सर्व राजकीय पक्ष, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजित पवार सोडून मध्ये प्रकाश आंबेडकर असतील, राज ठाकरे असतील किंवा इतर सगळे लोक, दुसरे इतर छोट्या छोट्या प्रादेशिक पक्षांची मंडळी असेल, ही मंडळी आता ईव्हीएमच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यासाठी हळूहळू रस्त्यावर येते. बाबा आढावांसारखा ज्येष्ठ माणसांनी अशा पद्धतीचं पहिलं आंदोलन पुण्यामध्ये करून या प्रक्रियेची सुरुवात केली आहे. एकीकडे संपूर्ण महाराष्ट्र असं मानतोय की हे जे यश आहे हे यश भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील महायुतीचं नाही, तर ते ईव्हीएम मध्ये फ्रॉड करून यश मिळाले आहे. अशा पद्धतीची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू असताना दुसरीकडे एकनाथ शिंदे हे या कुठल्याही प्रक्रियेमध्ये सहभागी न होता आपल्या निवासस्थानी दरे या त्यांच्या मूळ गावामध्ये जातात आणि दरवाजे बंद करून सगळ्यांचा संपर्क तोडून बसतात. तेव्हा या राज्यात वेगळं काही घडणार आहे का? भविष्यामध्ये काही वेगळं ऐकायला मिळणार आहे का? किंवा एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पार्टीला चॅलेंज करणार आहेत का? किंवा भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेला दरडावणार आहे का? असे अनेक प्रश्न आज आपल्या सर्वांच्या समोर निर्माण झालेले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सरकार स्थापन होणे ही प्रक्रिया महत्त्वाची उरली नाही, तर वेगळं काही महाराष्ट्रामध्ये घडू पाहत आहे का याकडे मात्र संपूर्ण राजकीय क्षेत्रातल्या जाणकारांचं लक्ष लागून आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.